मी महसूल मंत्री असतानाच पालघर जिल्हा करण्यात आला. त्यावेळेस मंत्रिमंडळामध्ये असा निर्णय झाला, चर्चा अशी झाली की आता तूर्त तरी नवे जिल्हे करू नयेत. 56 विभाग तर नवीन तयार करावं लागतात, ऑफिसेस निरनिराळ्या प्रकारची, त्याला अधिकारी द्यावा लागतात आणि याचा खर्च सुद्धा खूप मोठा असतो, कारण संपूर्ण जिल्हा पुन्हा उभा करणं. त्यामुळं जिल्हा विभाजनावर काही न बोललेलं चांगलं.
नरेंद्र मोदींनी एक आरोप केलेला आहे की NCPवर 70,000 कोटी रुपयांचा फ्रॉड आहे, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सर्वच फ्रॉड करण्याच्या कारवाई करण्यात येईल असं त्यांनी बोललेलं आहे.
नाही, मला त्या बाबतीतलं बारकावा माहीत नाही, काय म्हटले माहीत नाही, त्यामुळं मी काही प्रतिक्रिया देणं योग्य नाही.
जिल्हा विभाजनाचं एक वाद सुरू झालेला आहे, विभाजन व्हावं की नाही व्हावं, काय तुमचं मत आहे?
नाही, या बाबतीत मी सुद्धा हा विभाग महसूलचा सांभाळलेला आहे आणि त्यामध्ये मी महसूल मंत्री असतानाच पालघर जिल्हा करण्यात आला. त्यावेळेस मंत्रिमंडळामध्ये असा निर्णय झाला, चर्चा अशी झाली की आता तूर्त तरी नवे जिल्हे करू नयेत, कारण त्यावर येणारा खर्च, प्रशासकीय अनेक विभाग, 56 विभाग तर नवीन तयार करावं लागतात, ऑफिसेस निरनिराळ्या प्रकारची, त्याला अधिकारी द्यावा लागतात आणि याचा खर्च सुद्धा खूप मोठा असतो, कारण संपूर्ण जिल्हा पुन्हा उभा करण्यामध्ये. तर ते नवे करू नये हा निर्णय त्यावेळेस होता, तो आजही कायम आहे असं दिसत आहे. आणि ज्यावेळेस असा निर्णय आहेच शासनाचा, त्यामुळं जिल्हा विभाजनावर काही न बोललेलं चांगलं.
पालिका निवडणुका सध्या होत नाही, तो प्रपत्र ठरले, ईडीच्या करार आलाय, याच्या मागं BJP सरकारचं काय हात आहे?
नाही, हीच काळजी त्यांना अशी वाटते की आघाडी म्हणून आम्ही एकत्र पद्धतीनं निवडणुका लढवणार आहोत आणि त्यामध्ये प्रचंड विजय हा आम्हाला मिळणार आहे आणि शिंदे फडणवीस सरकारबद्दल जो असंतोष आहे तो त्यामध्ये दिसणार आहे. त्या भीतीमुळं ह्या सगळ्याच निवडणुका लांबच चालल्यात. नाही, आज आम्ही महाविकास आघाडीचे आमदार आहेत की जे जिल्हाधिकारी, CO आणि SPंना भेटणार आहोत. साधारण वर्षापासून ज्या पद्धतीनं काम चाललेलं आहे सरकारचं आणि त्यामध्ये जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं चाललेलं आहे, या बाबतीत आमच्या काही नाराजी आहे. आम्हाला काही फंड्सच्या बाबतीतले काही प्रश्न आम्हाला वाटत आहेत, त्याची माहिती आम्ही आज घेणार आहे. आमच्या ज्या तक्रारी त्या आज सांगणार आहोत आणि पुढच्या कालखंडामध्ये अशा पद्धतीनं चुकीचं वाटप होणं किंवा अन्यायाच्या काही गोष्टी ज्या घडत आहेत त्या घडल्या नाही पाहिजे, याकरता आम्ही ही भेट घेतो आहोत. आणि साधारणतः पहिली चर्चा, ही प्रथम चर्चा आम्ही करतो आहोत. कसा प्रतिसाद मिळतोय त्याच्यावर पुढं आम्ही जाणार आहोत. विकास कामांमध्ये खूप अडचणी झालेल्याच आहे. DPCच्या फंडमध्ये आहे, जिल्हा परिषदच्या फंड्समध्ये आहे. त्याचं वाटप जे आहे, त्याचं जे सूत्र आहे ते आज आम्ही समजून घेणार आहोत. आम्हाला असं वाटतं की त्यामध्ये आमदारांवर अन्याय केला जातोय, त्यांच्या कार्यक्षेत्रावर अन्याय केला जातोय, अनियमित असं वाटप होतं आहे आणि हे सगळं काही आम्ही चर्चा आज करणार आहोत, समजून घेणार आहोत त्यांच्याकडून आणि आमच्या शंका आहे त्या विचारणार आहोत.
गेल्या पालकमंत्र्याचा
शेवटी ज्या पालकमंत्री आता असतेच जबाबदारी त्यांची आणि त्यांची ही जबाबदारी. मी पालकमंत्री म्हणून सुद्धा जवळपास 15 वर्ष मी मोठे जिल्हे सांभाळलेले आहेत. औरंगाबाद सारखं जिल्हा, नागपूर जिल्हा मी सांभाळले, लातूर, उस्मानाबाद एका वेळेस मी सांभाळत होतो. तेव्हा पालकमंत्री कसं असावं या बाबतीत मला चांगलं माहिती आहे. त्यांनी सगळ्यांना न्याय द्यावा लागतो, पालक शब्द आहे त्याच्यामध्ये, परंतु त्यात अन्याय होऊ नये ही अपेक्षा साहजिकपणे सर्वांची असते. त्याच्यात काय जर भेदभाव होत असेल तो आज समजून घेतोय आम्ही, होत असेल तर तो दुरुस्त करावा लागेल.